जेव्हा सातत्याने आपण रेकीचं ध्यान करतो, पाण्याचे ग्लास घेतो आणि जेव्हा चिन्ह आपण पाण्याच्या ग्लासवर काढतो आणि जेव्हा रेकीचं ध्यान करून झाल्यानंतर ते पाणी आपण पितो, त्या पाण्याची चव बदललेली असते. तुम्ही हे सगळ्यांनी ऑब्झर्व केलं का? येस संगीता, विद्याताई, कंपल्सरी पाण्याला असे अफर्मेशन्सच द्यायचे की तुम्ही एक शक्तिशाली आत्मा आहात, पवित्र आत्मा आहात आणि तुम्ही छान रेकीचे साधक आहात, शिवशक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. जसं आपण पोथीचं पारायण करतो आणि पारायण करताना आपण बाजूला पाणी ठेवतो आणि त्याच्यामध्ये ते आशीर्वाद उतरतात, त्याप्रमाणेच ते वैश्विक शक्तीचे आशीर्वाद याच्यामध्ये उतरतातच. आज संध्याकाळी दीक्षेला ज्या आलेल्या होत्या आपल्या भारतीताई आणि माधुरीताई, त्यांची मी आज दीक्षा दिल्यानंतर त्यांचं meditation घेतलं आणि पाणी पिल्यावर मला लगेचच मी म्हटलं पाणी तुम्हाला कसं वाटतंय, तर भारतीताईंनी लगेच सांगितलं की हो ताई, पाण्याची चव पूर्ण बदलली आहे, गोड लागतंय पाणी. तर आपल्याकडे जिंदे मावशी आहेत किंवा अजून आहेत, त्यांनी आपल्या नातीला म्हणजे नातवंडांना जेव्हा पाणी प्यायला देतात तेव्हा ते म्हणतात, आई आजी हे पाणी एकदम गोड लागतंय. तर ते वैश्विक शक्तीचे आशीर्वाद म्हणजे मी म्हणते की आपण जेवढी आर्तसाद घालतो, जेवढं मनापासून विश्वास ठेवून या शक्तीला बोलवतो, ती शक्ती इथे येते आणि ती तुम्हाला आशीर्वाद देतेच, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. गेल्या जवळपास 2 वर्षापासून आपण पाणी ठेवतोय रेकीचं. पाणी खूप सेन्सिटिव्ह असतं. आपण म्हणतो की सगळ्या ठिकाणी पाणी पिऊ नये, तर ज्या ठिकाणी सात्विक लहरी असतात तिथलं तुम्हाला पाणी पिलं की त्याचे आशीर्वाद मिळतातच. ज्याप्रमाणे आपण नदीच्या ठिकाणी जातो, पवित्र नद्या असतात, गंगा नदी वगैरे, मग त्या ठिकाणी आपण तिथे प्रोक्षण करतो, स्नान करतो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तर आपल्याकडे आपण एक बघतो की तिथे नद्या प्रदूषित असतात, त्यामुळे आपण ते पाणी नाही पिऊ शकत, तीर्थ म्हणून नाही घेऊ शकत. पण ज्या ठिकाणी आपण जातो, दत्तगुरू महाराजांची ठिकाणं असतात, नरसोबाची वाडी किंवा कुठेही तुम्हाला तिथे तीर्थ देतात, त्यावेळेस ते पाणी पिल्यावर आपल्या लक्षात येतं की काय त्या तीर्थामध्ये जादू आहे आणि खूप छान लागतं. किंवा जरी आपल्याकडे पंचामृत केलेलं असतं याच्या वेळेस, सत्यनारायण पूजेच्या वेळेस, जसं आता श्रावण महिना येतोय आणि ते पंचामृत आपण तयार करतो, थोडंसंच असतं पण त्याच्यात ते सगळं उतरतो अर्क, म्हणजे ते जलतत्वरूपी आहे. म्हणून दरवेळेस पाणी खूप तुम्ही नेहमी रेकीची साधना करताना पाणी भरून तर घ्यायचंच आहे आणि पाण्याला पूर्ण तुमचे चिन्ह काढायचे जर मिळाले असतील, नाहीतर ओम काढा, त्या पाण्याचे आभार मानून मग ते पाणी प्यायचे. तर हे reiki साधकांनी सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. कुठे बाहेर गेला तर आवर्जून तिथे तुम्ही ओम काढा, चिन्ह येत असतील, चिन्हांची दीक्षा मिळाली असेल तर ते चिन्ह काढा, म्हणजे त्या पाण्यामधली नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी मदत होते.
कारण आपल्याला काही वेळेस शंका येते की इथलं पाणी प्यावं की नाही, बाहेर आपण कुठे बाहेर गावी गेलो तर त्यावेळेस ते चिन्ह काढायचे आणि मग तुम्हाला आशीर्वाद मिळायला लागतात. म्हणजे रेकीचे त्यातली नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी रेकीचे चिन्ह मदत करतात, ओम पण मदत करतं. आणि तुम्हाला शक्य झालं तर सुरक्षा कवच पण तुम्ही त्याच्यावर काढू शकता, ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक त्या पाण्यावर, तर जास्त तुम्हाला ऊर्जा जाणवेल आणि खूप छान आंतरिक शक्ती तुमची वाढण्यासाठी तुम्हाला मदत होते. अशी आहे वैश्विक ब्रह्मांडीय शक्ती आणि जी आशीर्वाद देतेच. <clears throat> तर हे जलतत्वरूपी जसं मी म्हणते की पवित्र नद्यांचे तुम्ही आभार मानायचे. पाणी पिताना तर दरवेळेस त्या पाण्याचे आभार माना, अन्नाचे आभार माना. अन्नावर तुम्ही रेकीचे चिन्ह काढू शकता. शिवाय तुम्ही आंघोळीला गेल्यावर तुम्हाला जर येत असेल गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा किंवा सगळ्या नद्यांचे आभार मानायचे. आपण ज्या गावात राहतो त्या नद्यांचे तुम्ही आभार माना. जसं पुण्यात आहेत तर खडकवासला धरण आहे, तर ते एक तुमची कृतज्ञता पाहिजे. सगळ्याचं तुम्ही ग्रेटफुल मानायला लागले ना की त्याचे खूप आशीर्वाद तुम्हाला मिळतात. तर तुम्ही नुसतं ते अंगावर तांब्या जरी घेतलात पाणी, तर तेव्हा म्हणायचं की मी खूप आभार मानते की आपल्याला आंघोळीला पाणी आहे व्यवस्थित, सगळं आहे, प्यायला पण पाणी आहे. आपण बघतो या जगामध्ये कितीतरी असे देश आहेत की ज्यांना प्यायला पण पाणी नाही आहे, जसं केनियासारखा देश आहे. तर आपण खूप भाग्यवान आहे, आपली भारतभूमी खूप छान आहे की आपल्याला प्यायला छान स्वच्छ पाणी आहे, सगळं आहे. आपण बाहेरच्या देशांमध्ये गेलं की आपल्याला कळतं आपल्या देशात एवढं मुबलक प्रमाणामध्ये पाणी आहे की बाहेरच्या देशामध्ये आपल्याला पैसे देऊन पाणी घ्यावं लागतं, तिथे असं एवढं पाणी नाही मिळत आपल्यासारखं छान. तर ते बाहेरच्या देशामध्येच गेल्यावर कळतं की सुजलाम सुफलाम आपली कसा भारत देश आपला आहे, जिथे आपल्याला पाण्यासाठी पैसे नाही मोजावे लागत, भरभरून आपल्याला पाणी येतं आपल्या फिल्टर म्हणजे टॅब, आता सगळ्यांकडेच फिल्टर लावलेले असतात, पण त्या पाण्याचं तुम्ही सातत्याने आभार माना आणि प्रत्येक गोष्टीचे आभार माना. म्हणजे पृथ्वी तत्वाचे, पृथ्वी ग्रहाचे मानायचे, चंद्राचे. उठला की तुम्ही तुमचं सूर्याला नमस्कार झालाच पाहिजे. आणि मी तुम्हाला म्हणते की आंघोळ नसेल झाली तरी तुम्ही थोडंसं पाणी घ्या आणि सूर्याला अर्पण करा. सूर्याला अर्घ द्यायचं, जी आपल्याकडे पद्धत आहे आपल्यामध्ये की सूर्याचे आपण आभार मानतोच. तर मी म्हणते की जानेवारी महिनाच कशाला, रोजच तुम्ही ती ऊर्जेची देवता तुम्हाला भेटायला येते, तर रोज तिचे तुम्ही आभार माना. जेव्हा चंद्रग्रह दिसतो त्याचे आभार माना. जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतनं उठता, झोपेतनं उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्या अगोदर समुद्र वसने देवी पर्वतासन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्वमे हे म्हणायचे. तुमचे हात असतात, हातांना तुम्ही बघितलं की तुमच्या हातामध्ये इतकी शक्ती आहे की हे जग जिंकण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. तर कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. आपल्या हाताच्या लाईन्स चेंज व्हायला लागतात हे जेव्हा तुम्ही सातत्याने करता. सगळ्याचे आभार माना. तुम्ही जिकडे जाल, कुठे जेवला तिथे आभार माना. कोणी तुमची मदत केली त्याचे तुम्ही आभार माना. जाताना तुम्ही बाहेर चालला, रिक्षावाला भेटला, त्याचे मनातल्या मनात आभार माना. जरी तुम्हाला वाटलं सगळ्यांसमोर कसं म्हणायचं, तर तुम्ही इतकं आभारामध्ये इतकी तुम्हाला ऊर्जा मिळायला लागते. तर प्रत्येक गोष्टीत आभार माना आणि भरभरून ते आशीर्वाद तुम्हाचं काम करतातच जेवढे तुम्ही आभार मानाल तेव्हा. म्हणून तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. पीस रेकी फॅमिलीमधले सगळेच जण, प्रत्येकजण ग्रेट आहात. सगळे 42 रेकी मास्टर पण खूप ग्रेट आहेत. अनुराधाताई ज्यांची आज दीक्षा झालेली आहे, 42व्या रेकी मास्टर. सगळ्यांबद्दल मी म्हणते की प्रत्येकजण मास्टर व्हा, मग ग्रँड मास्टर व्हा. तुमच्याद्वारे या शक्तीचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबाला आणि इतरांना पण मिळू द्या. जसे मला माझ्या 30व्या वर्षी हे आशीर्वाद मिळाले, तुम्हाला आत्ता मिळाले, पण आत्तापासून ठरवा की नाही, या शक्तीचा प्रसार माझ्याद्वारे सगळीकडे होणार आहे. आणि खूप आभार मानते मी या वैश्विक शक्तीचे. तर जेव्हा तुम्ही सातत्याने वैश्विक शक्तीचे, शिवशक्तीचे आभार मानता, ती शक्ती तुम्हाला भरभरून ऊर्जा देतेच. जे रेकीचे साधक एक झालेले आहेत त्यांना लगेचच ऊर्जा जाणवणार नाही, एखाद्याला लगेचच जाणवते ऊर्जा. डिपेंडिंग अपॉन तुम्ही तुमची देवाची साधना किती आहे किंवा सातत्याने तुम्ही तुमची कर्म कशी आहेत त्याच्यावर पण तुमची ऊर्जा आहे. जेव्हा सातत्याने तुम्ही चांगले विचार करतात, कोणी कितीही कसाही वागला तरी दुसऱ्या क्षणाला तुम्हाला आलं पाहिजे की नाही, हा असा वागला, ठीक आहे, मला काही वाटत नाही आहे, हे त्याचं कर्म आहे, मी माझं कर्म आहे, मी एकदम व्यवस्थित करणार. हे जेव्हा तुम्ही करत असताना आपल्याला कोणाबद्दल रागच येत नाही आणि खूप छान आपले विचार व्हायला लागतात. तर सातत्याने ध्यास घ्या या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा आणि ती आशीर्वाद देतेच. आपल्या कठीण काळात तर आपल्याला सावरून जाण्यासाठी ही शक्ती खूप मदत करते. जवळच्या लोकांना, जसं आपली आई असते किंवा वडील असतात, बहीण भावंड, आपल्याला मनापासून वाटतं की त्यांना जर काही त्रास होत असेल तर त्यांच्यापर्यंत ही ऊर्जा पोहोचू दे, तर ही ऊर्जा तिथे जाऊन पोहोचतेच. इतकी ही छान अशी शक्ती आहे. सातत्याने आभार माना या ब्रह्मांडीय शक्तीचे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.